ajit pawar यांच्या विरोधात आता मनसे आक्रमक झाल्याचं पाहायला मिळत आहे. आधी राज ठाकरेंची दादांवर टीका करण्यात आलेली होती. मिटकरींना सुनावल्यानंतर मनसेनं आता प्रत्युत्तर दिलेलं आहे. मनसेचे पार्थ पवार, सुनेत्रा पवार यांच्या पराभवावरूनही दादांना डिवचल्याचं पाहायला मिळते. शरद पवारांचा पक्ष चोरल्याची मनसेकडून आता टीका सुद्धा करण्यात येते आहे.
दिलेला शब्द पाळणाऱ्या अजितदादांबद्दल सुपारी बहाद्दरांनी बोलू नये, कारण हे सुपारी बहाद्दर टोलनाक्याचं आंदोलन असेल, भोंग्याचं आंदोलन असेल, आणखी कुठलं आंदोलन असेल, ते जीवनात कधीच सक्सेस करू शकले नाही. विश्वासार्हता या व्यक्तीची संपलेली आहे आणि राजकारणात महाराष्ट्राच्या आत्तापर्यंतच्या इतिहासात सर्वात अयशस्वी ठरलेल्या व्यक्तींनी अजितदादांच्या कार्यकर्तृत्वावर प्रश्नचिन्ह निर्माण करणं म्हणजे हे सूर्याला वाकुल्या दाखवण्यासारखं आहे. म्हणून सुपारी बहाद्दर लोकांकडून जनतेने योग्य तो धडा घेतलेला आहे. नव्या नवरीचे 9 दिवस म्हणून कुठेतरी पुण्यात भेट द्यायची, ज्या व्यक्तीला NDRFचा साधा लॉंग फॉर्म माहीत नाही तो माणूस आज आपत्ती व्यवस्थापनावर बोलतोय, म्हणजे मला असं वाटतं अलीकडच्या काळातील राजकारणातला हा सर्वात मोठा जोक आहे.
70,000 कोटीचा घोटाळा करून नुसतं पान सुपारी नव्हे तर या महाराष्ट्राला चुना लावला तो अजितदादा पवारांनी. घासलेट चोर सुपारीबाज आम्हाला म्हणतोय. अजितदादांच्या घरातील सदस्य पराभूत झाले. आदरणीय पवार साहेबांचा पक्ष चोरून रेगोट्या मारू नका. अजितदादांना हिंमत असेल तर स्वतःचा पक्ष स्थापन करून 2 आमदार निवडून आणावेत. आम्ही मिशा कापून हातात देऊ घासलेट चोराच्या. नुसतं स्वतःच्या टी शर्टवर पेन लावणारा पावसाळी बेडूक लायकीत राहायचे.
ज्या वेळेला लोकसभेला मोदींसाठी पाठिंबा दिला होता तेव्हा दिला होता. आता जर तुम्ही चुकीच्या गोष्टी करताय तर त्याच्यावर बोलणार नाही का? आता हेच अमोल मिटकरी आम्हाला शिकवत आहेत. याच्या आधी भाजपबद्दल किती बोलत होते, त्याच भाजपच्या मांडीवर जाऊन बसले ना. मग त्यावेळेला आठवतंय तुम्हाला शपथविधीच्या वेळेला चेहरा दाखवलेला अमोल मिटकरींनी, आठवतोय ना?